महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडीमध्ये श्री हनुमान अखंड हरिणाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेली 150 वर्षांपासून हा अखंड हरिणाम सप्ताह आज तागायत सुरू आहे. गुंजाळवाडी ग्रामस्थ या सप्ताहासाठी सहभाग घेऊन मोठं आर्थिक योगदान देतात. दरवर्षी नागपंचमी श्रावण मासात हरिणाम सप्ताह आयोजित केला जातो. 7 दिवस झालेल्या सप्ताह काळात नावाजलेल्या कीर्तनकारांची कीर्तनं झाली. राजापूर, घुलेवाडी, कासारवाडी, मंगळापूर, चिखली आणि आसपासच्या गावातील भाविक वारकरी यांनी या कीर्तन सेवेचा लाभ घेतला. गुंजाळवाडीमध्ये विविध धार्मिक महोत्सव वर्षभरात साजरे होत असतात. देवस्थानमध्ये शिवरात्री निमित्तानं मोठा सप्ताह आयोजित केला जातो. साईबाबा मंदिरात गुरुपौर्णिमा, दत्त जयंती उत्सव, हनुमान जयंती उत्सव यासह अनेक धार्मिक महोत्सव वर्षभर पार पाडले जातात. या सर्व कार्यक्रमांसाठी ग्रामस्थ आपलं योगदान देतात, अशी माहिती सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी दिली.
गुंजाळवाडी गाव अतिशय हे मोठं गाव आहे. या गावामध्ये 4 ते 5 सप्ते अतिशय मोठे सप्ते होत आहेत. शिवरात्रीमध्ये काशी विश्वेश्वराचा जे जागृत देवस्थान आहे त्या ठिकाणी अतिशय मोठा सप्ताह होतोय. त्यानंतर नागपंचमीचा जो हा काळ आहे या दरम्यान इथेही या ठिकाणी अतिशय मोठा सप्ताह होतोय. त्यानंतर चैत्र महिन्यामध्ये चैतन्येश्वर देवस्थान गुंजाळवाडी या ठिकाणी अतिशय मोठा पंचदिनी सप्ताह होतोय. त्या निमित्ताने त्याच दरम्यान रामनवमीच्या उत्सवामध्ये राहणेमाळा गुंजाळवाडी या ठिकाणी अतिशय मोठा सप्ताह होतोय. तर त्यातील हा हनुमान मंदिर गुंजाळवाडी हा सप्ताह अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या निमित्ताने सर्व गुंजाळवाडी गावकऱ्यांनी कीर्तन सेवादान, त्याचप्रमाणे दररोज 6-7 हजार भाविक भक्त गुंजाळवाडी नाही तर तालुक्यातून या ठिकाणी भाविक भक्त येऊन कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला आणि या पंक्ती देण्यासाठी जी महापंगत आहे गावातील गावकऱ्यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे सकाळची पंगत असेल, त्याचप्रमाणे चोपदार, सिक्युरिटी, त्याचप्रमाणे भजनी मंडळ, विनेकरी, पहारेकरी, तुळशी कळशी महिला आणि सर्वात महत्वाचं गावातील सर्व युवक मित्रांचं आबालवृद्धांपासून तर थेट लहान मुलांपर्यंत अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी सर्व गावकऱ्यांचं आणि युवक मित्रांचं या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि विशेष तेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. गावातील या निमित्ताने, हे धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व गाव या ठिकाणी एकत्र येऊन गावची जी सामाजिक जी बांधिलकी आहे ती आजही या गुंजावाडीकरांनी या ठिकाणी जपून ठेवलेली आहे. या सप्त्यांबरोबर गुंजाळवाडी गावातील साई मंदिराचे भव्य दिव्य उत्सव, गुरुपौर्णिमा असेल, त्याचप्रमाणे साईबाबांची दिंडी असेल, त्र्यंबकेश्वराची दिंडी असेल, आळंदीची दिंडी असेल, त्याचप्रमाणे दत्त जयंती, भव्य रामनवमी उत्सव, हेही उत्सव या गुंजाळवाडी नगरीमध्ये या ठिकाणी होत असतात. आणि यासाठी गुंजावाडीकरांचं भरपूर मोठं सहकार्य आणि आशीर्वाद आम्हा सर्व तरुणांच्या या ठिकाणी पाठीशी आहेत. या वर्षीचा अतिशय उच्चांकी सप्ताह गुंजाळवाडी गावामध्ये या ठिकाणी झालेला आहे. कळत न कळत सर्वांनी खूप मोठं या ठिकाणी सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. देणगीदार असतील, त्याचप्रमाणे अन्नदाते असतील, त्याचप्रमाणे इतरही सौजन्य आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने अत्यंत खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे सप्ताह झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच हिशोबाची मिटिंग गावकऱ्यांना या ठिकाणी अनाऊन्स करून हिशोबाची मिटिंग घेतोय. आज सकाळी सप्ताहाची जमा खर्चाची हिशोबाची मिटिंग झाली. या निमित्ताने बरेच गावकरी ग्रामस्थ या मिटिंगसाठी उपस्थित होते. सर्व सप्ताहाच्या जमा खर्चाचं अहवालाचंही वाचन या ठिकाणी करण्यात आलं आणि सर्वांमते सर्वांनी या ठिकाणी त्या अहवाल वाचनाला पण जो सप्ताहाचा जमा खर्चाचा हिशोब झाला त्याला सर्वांमते सर्वांनी सगळ्यांनी सहमती दिली. आणि जो पैसा जो उरतोय त्यातून शेजारचं हनुमान मंदिर बहुउद्देशीय सभागृह आहे, त्या सभागृहाचं काही काम बाकी आहे, त्यात आम्ही त्या कामाला ती रक्कम निश्चितच या ठिकाणी वापरतोय. सभागृहासाठी पण आम्हाला गुंजाळवाडी गावकऱ्यांनी बहुमोल अशी जागा दिलेली आहे आणि त्या जागा देऊन सर्वांनी भरभरून देणग्या आणि मदत या ठिकाणी केलेली आहे. निश्चितच मी सर्व गुंजाळवाडी आणि पंचक्रोशीतून येणाऱ्या भावभक्तांचं गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं कायम ऋणी राहील. आणि ही जी जेवढे सर्व कार्यक्रम होत आहेत ही निश्चितच सर्व देणगीदार, सर्व तरुण मित्र, ग्रामस्थ, भजनी मंडळ यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आणि कायम आशीर्वाद लोकांची पाठीशी आहे, म्हणून एवढं मोठं कार्य या गुंजाळवाडी गावामध्ये निश्चितच चालू आहे.
हरिभक्तपरायण दीपक महाराज मेटे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. त्यानिमित्तानं पांडुरंगाच्या प्रतिमेची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली.
कुठं जायचं नाही कळालं, कमीत कमी कुठून आलो हे तरी कळालं पाहिजे. जाऊ द्या, कुठून आलो हे जरी नाही कळालं, सध्या कुठं आहोत हे तरी कळालं पाहिजे. अजून ऐका, सध्या कुठं आहोत हे जरी नाही कळालं, नेमकं आपण कोण आहोत हे तरी कळालं पाहिजे. एक, कुठं जायचं कळावं. दोन, कुठून आलो कळावं. तीन, सध्या कुठं आहोत कळावं. आणि चार, आपण कोण आहोत कळावं. एका प्रश्नाचं उत्तर जर आपण मिळवलं तर बाकीचे तीन प्रश्न आपल्याला सरळ उत्तर मिळून जातात. एक, कुठं जायचं कळालं की कुठून आलं कळत असतं. कुठून आलो हे कळालं की सध्या कुठं आहोत हे कळत असतं. आणि सध्या कुठं आहोत हे कळालं की आपण कोण आहोत हे कळत असतं. मग आपण आलो कुठून? ममय अंशे जीवलोके जीवभूत सनातना मनषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी. आपण सगळे देवाचा अंश आहोत, म्हणजे देवापासून आलो, देवाला जाऊन मिळणं हे आपलं काम आहे. म्हणजे त्या देवाचं आणि या जीवाचं ऐक्य म्हणजे काला विढाला.
या अखंड हरिणाम सप्ताहानिमित्तानं एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी हजेरी लावून सप्ताह कमिटीचं आणि वारकरी ग्रामस्थ यांचं कौतुक केलंय.
खरं तर गुंजाळवाडी इथे दरवर्षी मी सप्त्याला असते आणि वर्षातून 6 सप्ते तर होतातच, त्यातले ॲटलिस्ट 5 तरी सप्ते मी अटेंड करायचा पूर्ण प्रयत्न करत असते. आणि आज मला खूप आनंद आहे की आज आपल्या हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये अतिशय सुंदर असा सप्ताह झालेला आहे. खरं तर आपण सर्वजण वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जे संस्कार आहेत हे वारकरी संप्रदायाचे आहेत, हे माणुसकी धर्म मानण्याचे आहे. माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे असं आपल्याला आपल्या संतांचे विचार जे आहे हे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहेत. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की अशा विचारांमध्ये आपण मोठे होत आहोत. आपण कधी जात धर्म ह्याच्या पलीकडे जाऊन लोकांसाठी चांगले कामं करण्याचा प्रयत्न करत असतो. असं महाराष्ट्राचं आपलं खरं हे संस्कार जे आहे हे टिकवण्याचं काम मला असं वाटतं अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने होतं. ते विचार जेव्हा पुढच्या पिढीमध्ये जातात, ती पिढी जी आहे ती तशी तयार होते जशी आपल्याला आजी आजोबांनी आणि आई वडिलांनी शिकवलेलं आहे, तसंच आपले पुढची पिढी सुद्धा तयार होते. ह्याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. एक मिनिट अजून मी घेणार आहे की आमच्या माता भगिनी आज इथे आहेत नवनाथ भाऊ, आता मग एवढ्या महिला आपल्याला दुसरीकडे कुठे भेटत नाही, त्या फक्त कीर्तनांमध्येच भेटतात, अखंड हरिनाम सप्त्यांमध्येच भेटतात, राजकीय कार्यक्रमांना तर त्या काही येत नाही. म्हणून तुमचे 2 मिनिटं मी घेणार आहे की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मी डॉक्टर आहे. टाटा हॉस्पिटलमध्ये कॅन्सर वरती माझं शिक्षण झालेलं आहे, मी तिथं कामही केलेलं आहे. मला एवढंच वाटतं की आपण सर्वजण, आपण महिला सगळ्यांची काळजी घेतो, आई वडिलांची घेतो, सासू सासऱ्यांची घेतो, गाई वासरूची घेतो, पण स्वतःची काळजी घ्यायला विसरून जातो. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची सुद्धा काळजी घेत चला. कुठं काही गाठ जाणवत असेल तर ती दाखवून घ्या. नसेल कॅन्सरची, मनातून शंका निघल, जर असलीच कॅन्सरची तर पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये समजला तर आपण इलाज व्यवस्थित घेतला तर पूर्णपणे बरं सुद्धा होऊ शकतो. मला असं वाटतं आपण आपल्या घरातल्या महिलांची सर्वांची काळजी घेतली पाहिजे, कारण आपल्या महिला जर स्वस्थ राहिल्या तर आपलं घर मस्त राहील. बरोबर आहे की नाही?
7 दिवस चाललेल्या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये हजारो भाविकांनी उपस्थिती लावली आणि कीर्तन सेवेचा लाभ घेतलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65.